11 जानेवारी रोजी आपल्याला मिळालेल्या माहितीनुसार ही कारवाई सुरू करण्यात आली होती आणि मिळालेली माहिती आकाश बिडकर या आरोपीबाबत होती की त्याच्याकडं अवैध पद्धतीने आणलेलं एक शस्त्र असण्याची शक्यता आहे. याच्यावरती आपल्याकडील गुन्हे शाखेची युनिट 3ची टीम काम करत होती. या युनिट 3च्या टीमने सापळा रचून यशस्वीपणे या आकाश बिडकरला उचललं आणि त्याच्याकडून मिळालेल्या माहितीनुसार त्याच्याकडे एक फायर आर्म हे एका राऊंड सहित आपल्याला त्याच्या ताब्यातून घेता आलं. त्यांनी जी माहिती दिली त्या माहितीतून त्याच्यासोबत एक सुभाष मरगळे नावाचा मुलगा हा देखील या पूर्ण प्रक्रियेमध्ये इन्व्हॉल्ड होता. या सुभाष मरगळेला सुद्धा यशस्वीपणे युनिट 3च्या टीमने ताब्यात घेतलं. ताब्यात घेतल्यानंतर सागर ढेबे नावाच्या इस्माकडून हे सगळं वेपन जे आहे आणि त्याच्याबरोबरचा जो राऊंड आहे तो मिळाल्याचं त्यांच्यापर्यंत ती कल्पना आपल्या टीमला आली. सागर ढेबे याची सुद्धा माहिती काढून त्याला आपण ताब्यात घेतलं. ताब्यात घेतल्यानंतर त्याच्याकडे सुद्धा एक फायर आर्म आणि 3 राऊंड्स हे त्याच्या कस्टडीतून आपल्याला ताब्यात मिळालेले आहेत. सागर ढेबेचा अधिक चौकशी आणि तपास करता असं लक्षात आलं की सागर ढेबे हा मध्य प्रदेश या ठिकाणी जाऊन त्याने त्या ठिकाणावरनं 7 फायर आर्म्स हे विक्री कामासाठी आणि स्वतःच्या वापरासाठी आणलेले आहेत. त्याच्याबाबतचा सखोल तपास अद्यापही चालू आहे. कुठून आणले, कसे आणले, कधी आणले. 7 वेपन्स आणल्यानंतर त्याच्यापैकी एक वेपन हे सुभाष मरगाळे मार्फत आकाश बिडकर याला देण्यात आलं होतं. पुढच्या माहितीमध्ये असं लक्षात आलं की सागर ढेबेने एक वेपन आर्यन कडाळे नावाच्या व्यक्तीला विकलेला आहे, जो सातारकडचा आहे. आर्यन कडाळेला सुद्धा टीमने यशस्वीपणे ताब्यात घेतलं. आर्यन कडाळेकडून पत्ता लागला की आर्यन कडाळेने शुभम बागडे या व्यक्तीला ते दिलेलं आहे. शुभम बागडेलाही ताब्यात घेण्यात आलं. शुभम बागडेकडून ते गणेश निकम नावाच्या इस्माकडे अखेरीस विक्री झाल्याचं तपासाअंती निष्पन्न झालं. त्यामध्ये गणेश निकमला सुद्धा ताब्यात घेऊन त्याच्याकडून एक फायर आर्म आणि 2 राऊंड्स ताब्यात घेण्यात आले. अशा प्रकारे युनिट 3च्या कारवाईमध्ये एकूण 3 फायर आर्म आणि राऊंड्स हे ताब्यात घेण्यात आल्यानंतर याच विषयामध्ये जी माहिती प्राप्त होती त्याच्यावरती पॅरलली आपल्या इतरही टीम्स काम करत होत्या. त्या टीम्स काम करत असताना सिंहगड रोडच्या पोलीस टीमने, डीबी पथकाने व त्यांच्या काही अधिकारी अंमलदारांनी पॅरलली काम करत असताना बाळू ढेबे, ज्याच्याकडे या सागर ढेबेने 2 फायर आर्म दिलेले होते, याची माहिती काढली. हा तडीपार असलेला गुंड त्यांना एका ठिकाणी यशस्वीरित्या त्याला पकडता आलं. त्याच्याकडून 2 फायर आर्म आणि 2 राऊंड त्यांनी ताब्यात घेतलेले आहेत. याचबरोबर युनिट 2ची टीम, गुन्हे शाखा युनिट 2ची टीम ही सुद्धा पॅरलली काम करत असताना त्यांना मिळालेल्या माहितीवरनं सागर ढेबेकडून गेलेले इतर 2 वेपन हे तुषार माने नावाच्या व्यक्तीकडे गेले होते. या तुषार मानेने ते तेजस खाटपे नावाच्या मुलाला दिले होते. या आरोपीकडून युनिट 2ने त्याला ताब्यात घेऊन त्याच्याकडून सुद्धा हे 2 फायर आर्म्स आणि 3 राऊंड्स ताब्यात घेतलेले आहेत. असे एकूण मिळून या सगळ्या तपास प्रक्रियेमध्ये 11 जानेवारी पासून आपण 7 फायर आर्म आणि एकूण मिळून 11 जिवंत राऊंड्स हे ताब्यात घेतलेले आहेत. सर्व घटनेची सुरुवात ज्या आकाश बिडकर पासून झाली होती त्या आकाश बिडकरने हे फायर आर्म आणि तो राऊंड मुख्यत्वे आमच्या जे निदर्शनास आलेला आहे तपासामध्ये, त्याचा जो चुलत मामा आहे याच्याबरोबर जो प्रॉपर्टीचा वाद आहे त्या वादामध्ये कुठल्या तरी प्रकारची एखादी घटना अघटित करण्यासाठी त्यांनी तो फायर आर्म आणि राऊंड विकत घेतला होता. सुदैवाने आपल्याला ही माहिती आधी मिळाली आणि त्याच्यामुळं आपण एक अनर्थ सुद्धा टाळू शकलो आणि त्याचबरोबर या सगळ्या गोष्टींचा उलगडा होत जात असताना इतरही फायर आर्म्स आणि त्यातले राऊंड्स हे आपल्याला यशस्वीरित्या ताब्यात घेता आलेले आहेत. एकूण आलेल्या सर्व 7 फायर आर्म्स आणि सर्व राऊंड्स यांचा लेखाजोखा सगळी जुळवाजुळव करून आपण सगळे राऊंड्स आणि सगळे फायर आर्म्स हे ताब्यात घेतलेले आहेत.